नमस्कार, Hello Janata news आपलं सगळ्यांचं स्वागत. जळगाव शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष संग्राम सिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली जळगाव शहराच्या ज्वलंत प्रश्नांसाठी एक दिवसीय सत्याग्रह करण्यात आला. दोन ऑक्टोंबर महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून महात्मा गांधींच्या मूर्तीला अभिवादन करून या सत्याग्रहाची सुरुवात करण्यात आली. या सत्याग्रहस्थळी जळगाव शहरातील शेकडो नागरिकांनी भेटी देत आपल्या समस्या मांडल्या. जळगाव शहरात सत्तेचा गैरवापर सुरू असून जनतेला मूलभूत प्रश्नांपासूनच दूर ठेवून प्रश्न मांडणाऱ्या लोकांवर दबाव आणून शांत केलं जातं. जसं ब्रिटिशांच्या काळात सुरू होतं त्याच पद्धतीने जळगावात सत्ताधारी नेत्यांची कामं सुरू आहेत. विकास कामांचा कालावधी, दर्जा, भ्रष्टाचार, टक्केवारी यामुळे जनता हैराण झाली असून महात्मा गांधींनी दाखवलेल्या मार्गानेच ह्या सरकारला सत्तेपासून दूर ठेवू, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष संग्राम सिंग राजपूत यांनी व्यक्त केली आहे.
आज गांधी जयंतीनिमित्त मी एक दिवसीय सत्याग्रह पुकारला होता. एकीकडं गांधीजींचा फोटो असलेले नोटांचा वापर सर्रास होत आहे, दुसरीकडं माझ्या मनात विचार आला की जे गांधीजींचे विचार आहेत, ज्यांनी या भारत देशाला स्वातंत्र्य दिले, त्या विचाराने आपण पुढे गेलं पाहिजे आणि त्याच विचाराने हे सत्याग्रह मी आज इथं पुकारला आहे. जळगाव शहरात असंख्य प्रश्न आहे, समस्या आहे, त्या प्रश्नांना उजागर करण्यासाठी, त्या सत्याचा आग्रह धरण्यासाठी मी आज हे सत्याग्रह पुकारलेला आहे. या सत्याग्रहाच्या निमित्ताने मला अनेक लोकांचे भेटीगाठी झाल्या, त्यांनी आपली समस्या मांडल्या, त्यांनी त्या समस्यांबद्दल माझ्याकडे वाच्यता फोडली व अनेक लोकांनी फोनही केले की आम्ही त्या ठिकाणी येऊ शकत नाही. त्यांनी मला दूरध्वनीवरनं फोन करून आपल्या समस्या कळवल्या. या सगळ्या समस्यांवर कसा तोडगा काढायचा यापुढं तो माझा प्रयत्न राहील आणि गांधीजींनी दाखवलेल्या मार्गानेच पुढे जायचं हे मी ठरवलेलं आहे.